गुढीपाडवा व रमजान निमित्त शीरखुर्माची लिज्जत वाढवणाऱ्या शेवयांना मागणी.
मला जास्तीत जास्त म्हणजे असं दुसऱ्यांना खाऊ घालायची जास्त आवड होती, त्यामुळे उन्हाळी साहित्य करण्याची बी आवड होती. त्यामुळे मी थोडं थोडं करत करत पहिला गावातल्या गावात देत राहिली. खरं आता त्याची मागणी इतकी वाढली की माझा माल सांगली, सातारा, कोल्हापूर जातो आहे.
या आठवड्यात गुढीपाडवा व सोबत आलेला सण म्हणजे रमजान ईद. रमजान ईद निमित्त बनवला जाणारा स्वादिष्ट पदार्थ म्हणजे शीरखुर्मा. शीरखुर्माची लज्जत वाढवणारा प्रमुख घटक म्हणजे शेवया. या सणामुळे शेवयांची रमजानच्या काळात मोठ्या प्रमाणात विक्री वाढली आहे. हिंदू मुस्लिम धर्मियांचे गुढीपाडवा व रमजान ईद हे सण जवळ आल्यामुळे सध्या बाजारपेठेत देशी विविध फ्लेवर्स, बनारसी, पंजाबी शेवयांना मागणी वाढली आहे. गुढीपाडव्यापासून मराठी वर्ष प्रारंभ होते आणि या नवीन वर्षाचे स्वागत प्रत्येक घरात गुढी उभारून केले जाते आणि गुढीला पहिला नैवेद्य दाखवला जातो तो शेवयाचा. आपली ही परंपरा वर्षानुवर्ष सुरू असून पूर्वी ग्रामीण भागात महिला गुढीपाडव्याच्या आधी शेवया हाताने वळत असत. मात्र काळ बदलला आणि हाताने वळावयाच्या शेवया दुर्मिळ झाल्या. घरोघरी मशीनवर तयार शेवया आणल्या जाऊ लागल्या. या शेवयांना मागणी वाढत गेली आणि शेवयाबरोबरच इतर उन्हाळी साहित्य बनवण्याचा व्यवसायही वाढीस लागला. कुंडल पलूस येथे सोमेश्वर गृह उद्योगच्या आदित्य पापड व शेवया केंद्रामध्ये सध्या गुढीपाडव्यासाठी शेवया व पापड, कुरडई, वेफर्ससह सांडगे यांना प्रचंड मागणी असून सोमेश्वर गृह उद्योगच्या सौ सुजाता गायकवाड या आलेल्या ऑर्डर्स पूर्ण करण्यात मग्न असून चवीचे पदार्थ बनवण्यात हातखंडा आणि लोकांना चांगले खाऊ घालण्याची वृत्ती असलेल्या सुजाताताईंनी आठ वर्षापूर्वी सुरू केलेला ह्या व्यवसायाचा आता व्याप वाढला असून त्यांनी घरगुती पद्धतीने बनवलेल्या शेवया, पापड, कुरडई, शाबू, बटाटा, चकली, वेफर्स, सांडगे हे सर्व उन्हाळे पदार्थांना पलूस, विटा, सांगली, इस्लामपूरसह पुणे व मुंबई या ठिकाणी मागणी असून उत्तम चव, स्वच्छता, दर्जेदार उत्पादनांना मागणी वाढत आहे. या कामात त्यांना त्यांची मुले आणि पती यांचे सहकार्य लाभते. सर्वसाधारण जानेवारीपासून सुरू झालेला हा व्यवसाय मे अखेर सुरू असतो. त्यांच्याकडे असलेली स्वच्छता, पदार्थांचा उत्कृष्ट दर्जा व चांगली चव यामुळे ग्राहक सोमेश्वर गृहउद्योगच्या शेवयासह इतर पदार्थांना पसंती देत आहेत.
आता गुढीपाडव्यानिमित्त आमच्याकडे शेवया आणि उन्हाळी साहित्य सगळे आयटम असतात. उन्हा उन्हाळी साहित्यामध्ये शेवया इसेन्सच्या आहेत, फ्लेवर इसेन्स फ्लेवरच्या strawberry, pineapple, orange, mango, strawberry, chocolate आणि साध्या शेवयामध्ये गऱ्याच्या आणि गव्हाच्या आणि उन्हाळी साहित्यामध्ये कुरड्या, सांडगे, पापड पारंपरिक पद्धतीचे सगळे घरगुती बनवलेले पदार्थ आहेत. ग्राहकांची मागणी भरपूर आहे आणि घरगुती पद्धतीचे केलेले असल्यामुळं आत्ता बाजारपेठेत यांत्रिक पद्धतीने केलेले साहित्य भरपूर असतं. खरं माझे घरगुती पद्धतीचे पारंपरिक पद्धतीचे साहित्य असल्यामुळं त्याला मागणी जास्त आहे. आणि जवळजवळ मी आता आठ दहा वर्ष झाला हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि ग्राहकांचा रिस्पॉन्स पण चांगला आहे. मध्ये आमचा कच्चा माल असतो हा चांगल्या क्वालिटीचा असतो. महत्त्वाची म्हणजे पदार्थ करताना स्वच्छता जास्त पाळली जाते. त्यात अजिबात म्हणजे त्यात तडजोड कुठलीही केली जात नाही आणि क्वालिटी ह्यात तर अजिबातच तडजोड नाही. क्वालिटी मुळात मी कोणताही पदार्थ केला तर आधी घरी तो पदार्थ तळून वापरून खाऊन बघते आणि मगच ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवते. मला जास्तीत जास्त म्हणजे असं दुसऱ्यांना खाऊ घालायची जास्त आवड होती, त्यामुळे उन्हाळी साहित्य करण्याची बी आवड होती. त्यामुळे मी थोडं थोडं करत करत पहिला गावातल्या गावात देत राहिली. खरं आता त्याची मागणी इतकी वाढली की माझा माल सांगली, सातारा, कोल्हापूर, पलूस, विटा, कडेगाव ह्या बा सगळ्या भागातनी माझा घरगुती माल हा जातो.